कुमारी सई सुहास पाटील हिची राज्य स्पर्धेसाठी निवड. उशांत क्रीडा व्यायाम मंडळ कोल्हापूर संचालित आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील कुस्ती केंद्र कोल्हापूर आमदार महेशदादा लांडगे हॉलमध्ये शासकीय विभागीय स्तर कुस्ती स्पर्धेमध्ये सई पाटील हिनं अठ्ठावन्न किलोमध्ये प्रथम क्रमांक व संतोष माळी यानं पंचावन्न किलोमध्ये दुसरा क्रमांक काढला. याबद्दल सत्कार करण्यात आला. सई पाटील फिनिक्स स्कूलची व संतोष माळी हा पंडित नेहरू विद्यालय कोल्हापूरचा विद्यार्थी आहे. यावेळी उशांत क्रीडा व्यायाम मंडळ कोल्हापूर संचालित उत्तमराव पाटील कुस्ती केंद्राचे उपाध्यक्ष पैलवान विष्णू माळी यांच्या हस्ते कुमारी सई पाटील हिचा प्रमाणपत्र, ट्रॉफी, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. प्रकाश माळी यांच्या हस्ते संतोष माळी यांचा सत्कार ट्रॉफी, प्रमाणपत्र, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. त्याबद्दल प्रकाश माळी यांनी मनोगतात सांगितले की केंद्रात काम करणारे कोच करत आहेत, त्याचा फायदा घ्यावा. उशांत व्यायाम मंडळ अध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील, छत्रपती पुरस्कार प्राप्त कोल्हापूर यांनी स्पर्धेत यश संपादन करण्यासाठी नेहमी सरावाची गरज आहे आणि ते सातत्यानं टिकवणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी पैलवानांनी रोज मेहनत करणं गरजेचं आहे असं सांगितलंय. सुनीता मॅडम खटाव यांनी सांगितलंय, जेवढे कोचेस येथील जबाबदारीनं शिकवतात तेवढेच पालकांची ड्युटी बनते की पैलवान काय खातात काय नाही आणि त्याने त्या पद्धतीनं जपलं पाहिजे. तसेच सुशांत जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दीपक पाटील, सुहास पाटील, सुशांत जाधव यांचं मार्गदर्शन लाभले. हे तिन्ही कोच एन आय एस शिक्षित आहेत. यावेळी पैलवान उत्तमराव पाटील, तानाजी तावदरकर, सावर्डेचे माळी उपस्थित होते. कुस्ती कोच सुहास पाटील यांनी प्रास्ताविक केले आणि पैलवान योगेश मोहिते यांनी आभार मानले.